आता बाप्पा येणार आहे, म्हणजे की गणेश चतुर्थी एकदम धूमधडाक्याने मनवायची आहे. पण कुर्ते कुठे भेटतील? मेन्स कुर्ते आपल्याला हवेत एका कलर मध्ये, एका डिझाईन्स मध्ये, ते पण क्वांटिटी मध्ये. मग अजमेरा फॅशन आहे ना, या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मेन्स कुर्त्यांचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. इतकं स्वस्त की जे तुम्ही बाहेर तीनशे साडेतीनशे ला घेतात, पण नाही हो, ही प्राइस तुम्ही विसरा आणि या ठिकाणी तुम्हाला एवढं स्वस्तात, म्हणजे की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा होणार आहे. प्राइस सांगणार आहे, रेंज सांगणार आहे आणि किती पीसेस सेट असणार आहे ते पण सांगणार आहे. पण हे सगळं इन्फॉर्मेशन ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. तर मग बघा, मी तुम्हाला सांगते, फक्त एकशे पंचवीस रुपयापासून तुम्हाला कुर्ते, मेन्स कुर्ते या ठिकाणी मिळून जाणार आहे. विश्वास नाही होते ना, मी सुद्धा स्वतः शॉक झाली होती. बघा, एकशे पंचवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला अशा सुंदर आणि मटेरियल पण छान आहे, कॉटन मध्ये येणार आहे, तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये बटन पॅटर्न मिळून जाणार आहे आणि सायझेस टोटल मिळणार आहे. आता बघा, हे कलर जे आहे ना, भगव्या कलरचा जास्तीत जास्त डिमांड असतं, म्हणजे की हे शुभ मानलं जातं आणि एक परंपरा पण आहे आपली की आपण अगोदरपासून हे कलरला जास्त आपण मान देत आलेलो आहोत आणि त्यातल्या त्यात आपल्याला म्हणजे की त्याच्यामध्ये आपली संस्कृती दिसून येते. त्याच्यामुळे तुम्ही इथून क्वांटिटी मधून हे सर्व कलर कॉम्बिनेशन मागू शकता. जर तुम्हाला ऑप्शन दुसरे ठेवायचे असतील तर तुम्ही हे सुद्धा ऑप्शन ठेवू शकता. वाईन कलर मध्ये आहे, तुम्हाला या ठिकाणी जे आहे सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि प्रॉपर धाग्यांचं. इथे तुम्ही हजार पीस मागू शकता, तुम्हाला जेवढे मंडळात लागणार आहे. म्हणजे की आपले गणेश उत्सवासाठी मुलांना कसं असतं की एका सारखेच मुलं दिसले पाहिजे, फेटा हवा असतो, पूर्ण प्रॉपर एक ड्रेसिंग सेन्स त्यांना माहिती असतं, म्हणून त्यांनी काय विचार केलेला असतो की सर्व मुलांनी एकच कलरचा किंवा एकच डिझाईनचा आपण कुर्ते वेअर करू. तर तुम्हाला जर असे स्वस्तात एकशे पंचवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्त्यांचं कलेक्शन मिळणार आहे. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी तुम्हाला चिकनकारी वर्क मिळणार आहे आणि मल्टी कलरचा आहे, खूप सुंदर. मेन म्हणजे मल्टी कलरचा आहे तर खूप छानपैकी तुम्हाला मिळणार आहे. हे पण concept back side front side दोघं साईडला तुम्हाला याचं काम मिळून जाणार आहे. आणि सायझेस म्हणजे की काय, याच्यामध्ये तुम्हाला सायझेस मिळत असते फोर्टी टू, फोर्टी फोर आणि फोर्टी सिक्स, म्हणजे की अठ्ठावीस पासून तर सेहेचाळीस पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये सायझेस मिळणार आहे. म्हणजे की तुम्ही सायझेसचं सुद्धा टेन्शन घेऊ नका, क्वालिटी मिळते, रेंज मिळते आणि त्यातले त्या त्याच्यामध्ये तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन इथून परचेस करायचं असतं. आणि मेन म्हणजे अजमेरा फॅशन स्वस्त जर देत आहे तर एकदा येऊन सर्व कलेक्शन घेऊन गेलेलं खूप महत्वाचं आहे. आणि बघा, महाराष्ट्र लोकांना येणं शक्य नाही होत, म्हणून अजमेरा फॅशन तुम्हाला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज देत असतं. आणि त्यातले त्यात जर तुम्ही इथे आले सुरतमध्ये डायरेक्ट अजमेरा फॅशन मध्ये जर यायचं असेल तर तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुविधा सुद्धा मिळणार आहे. चला अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला चिकनकारी वर्क मिळणार आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर याच्यामध्ये धाग्याचं प्रॉपर काम मिळणार आहे. बघा, सर्व गोष्टी एकदम तुम्हाला या ठिकाणी अप टू डेट, म्हणजे की एकदम विश्वासाने नातं जोडणाऱ्या एकच प्लॅटफॉर्म असणार आहे, म्हणजे की अजमेरा फॅशन. तुम्हाला या ठिकाणी एवढे सुंदर कलेक्शन आहे मेन्स मध्ये. मेन्स मध्ये फक्त तुम्हाला कुर्त्यांमध्ये एवढे सात आठ डिझाईन दाखवते. जर तुम्हाला अजून बघायचे असेल हेवी किंवा तुम्हाला अजून लो प्राइस मध्ये बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करा. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी मल्टी कलरचं काम जे आहे प्रॉपर मिळणार आहे. आणि त्यातले त्यात याच्यामध्ये वेगवेगळे मटेरियल मिळतात, म्हणजे कॉटन असेल, रिऑन असेल, चिकनकारी वर्क असेल, असे वेगवेगळे मटेरियल आहे, डिझाईन्स आहे, असे तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे की काय वेगवेगळे डिझाईन सुद्धा तुम्ही आपल्या दुकानात ठेवू शकता. आणि स्पेसिफिक जर त्यांना मेन्सचे कुर्ते हवे असेल, म्हणजे की मुलांसाठी कुर्त्यांचं कलेक्शन हवं असेल तर मी तरी म्हणते एकदा इथे या आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही इथून परचेसिंग करा. जसं हे बघू शकता पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हा कुर्ता मिळणार आहे. आणि यातल्या तुम्हाला इथे सायझेस पण टोटल मिळत असतात, म्हणजे I think तुम्हाला सात आठ जे काही व्हरायटीज दाखवली ते आवडल्याच असेल. आणि कुर्ता व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून मेन्स मध्ये टी शर्ट, शर्ट, जीन्स जे काही हवं असेल तर नक्की तुम्ही इथून भेट घेऊन सर्व कलेक्शन परचेस करू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.